हॅलो एव्हरीबडी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे प्रशांत आणि भटकंती. आज आम्ही बनवणार आहे खेकडे. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे खेकड्याची रेसिपी.
हा.
ही मम्मी हाय बोल. आणि हे आहेत खेकडे. तर आता साफ करायचे चाललेत खेकडे. तर बघू शकता कसे खेकडे साफ केले जातात. हे आहेत खेकडे आणि हे आहेत त्याचे पाय, नांगे आणि पाय, आणि ही त्याच्यातली काढलेली घाण. सध्या मी आता खेकडे साफ करतोय, तर तुम्ही मी इथे ठेवतो. आता तुम्ही बघू शकता कवच काढायचं कसं आहे ते. हे असं पकडायचं आहे आणि हे जोर लावायचं आहे, तर असं खुलतं कवच. हे आहे मांदा आणि हे त्याची केस. आता आपण ह्याला साफ करणार आहोत. हे समोरचा भाग काढून टाकायचा आहे. कावळा काव काव करतोय, त्याला पाहिजे खेकडा. तर आपण बनवणार आहे खेकड्याची रेसिपी. ही केस काढून टाकायची आहे. ते मम्मीला माझ्या बरोबर साफ करते, तुम्हाला येत नाही, थोडंफार शिकतोय आता सध्या. आ, भरलाय भरलाय, अजून जिवंत आहे खेकडा. पाय वळवत आहेत बघा, पाय वळवत आहेत.
आज आपण करणार आहोत गटारी अमावस्या साजरा. आला कावळा, आला कावळा. हे घे खा. खा खा. एक जर नरमच आहे खेकडा. हा हम्म. एक बाकी आहे. मम्मी विचारते झालं का? बाकी आहे. केस काढावी लागतात नीट सगळे. एक नरम आहे का खेकडा? नरम आहे खेकडा, नरम. हम्म. आणि हा लास्टचा खेकडा आहे, बघू ह्याच्यात किती ताकद आहे. नाही आहे. हे त्याचं तोंड आहे जे आपण काढत आहे पुढचं, जिथनं खेकडा जेवतो.
किती वेळ लागेल मला?
हम्म.
हा, वाटण केलेलं नुसतं दाखवूया आपण.
हे साफ केलेलं आहे मी. आणि हा आहे त्याचा मांदा.
हा,
मांदा आहे याच्यात. हे पिवळं पिवळं कलर दिसतंय तुम्हाला, हे मांदा आहे. हा खेकड्याचा मांदा आहे, म्हणजे चरबी म्हणतात त्याला, चरबी. ओके. मम्मी आमची लसूण सोलत आहे मसाला बनवण्यासाठी. आणि ही आहे सुनीता, बघा कशी पळून गेली. हाय बोल, हाय बोल.
नका ना असं व्हिडिओ करू, तो करू नका म्हणून सांगते.
मम्मी हाय, मम्मी हाय. निघालो आहे मुलगीला आणायला शाळेत. तर
ओवी नाही जेवायला ना एक पेलं मग.
हो,
ओवी नाही ना जेवायला.
आम्ही जातो आता शाळेत मुलगीला आणायला. चला, okay, thank you, bye bye. हे आहे नांग्यातनं चेचून काढलेलं पाणी, ते आपल्याला जेवणात वापरायचं आहे. आता आपण पुढील व्हिडिओ चालू करूया. ही आहे अवनी, जिला मी शाळेत घ्यायला नाही आलो गेलेलो तो.
प्लीज नका ना असं काय करू.
आणि ही सुनीता.
माझी बायको मस्त म्हणा.
हां, चला,
असं नका फक्त डायलॉग करा ना.
Bye bye.
काही कपडे आम्ही कसं, माझा फोटो नका घे. वाटण आहे, यामध्ये लसूण, वाळकं खोबरं आणि कोथिंबीर घेतली आहे.
बोला आता मम्मी बोल.
काय नाही, आमच्याकडे काय नाही.
तुमच्याकडे काय नाही आता.
आमच्याकडे काय नाही.
हे आहे खेकडे.
एवढं कशाला तेल तेल करायला लागेल बरोबर आहे.
आता आपण तेल टाकतोय. अंदाजे चार चमचे आपण तेल टाकायचं आहे त्याच्यामध्ये. जेवढे खेकडे असेल तेवढे तेवढं के तेल टाकायचं आहे. म्हणजे जर आता आमच्याकडे सात खेकडे आहेत, तर आम्ही अंदाजे चार चमचे टाकलेले आहे.
सगळंच तिकडे
तर आता या टाकणार आहे मसाला.
पाणी घे जरा.
आता जे चटणी बनवली त्या भांड्याला आपण खंगाळून घ्यायचं आहे. थोडा वेळ पहिला चटणी हलवून घ्यायची, परतून घ्यायची.
आता हा आमचा घरगुती लाल तिखट टाकतोय आम्ही. कमीत कमी दोन ते तीन चमचे टाकणार आहे. आता टाकते हळद. आता टाकले आहे हळद. तर सगळं ढवळून घ्यायचं आहे.
पाण्याची झाले काय सर्दी झाली.
आता आपण मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं तर ते टाकायचं आहे ते.
चल
आता हे जे नांग्याचं पाणी होतं चेचून आपण नांगे पाणी काढलं होतं ते टाकायचं आहे त्याच्यामध्ये. खाली गाळ राहतो तो काढायचा, नाहीतर मग करकरत लागेल खायला. थोडी उकळी आल्यानंतर मीठ टाकायचं आहे. थोडं पाणी ॲड करूया. हे आपलं असं कालवण दिसतं आहे सगळं टाकल्यानंतर. आमच्यामध्ये याला कालवण म्हणतात, तुमच्यामध्ये काय म्हणतात ते कमेंट करून सांगा.
गॅस हा मंद आचेवरती ठेवलेला आहे, जास्त पण फास्ट नाही, जास्त पण स्लो नाही. आता आपण टाकत आहोत मीठ, हिमालयन मीठ. दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. आम्ही जास्त मीठ खात नाही. आता उकळी येईपर्यंत थांबायचं आहे, तोपर्यंत झाकून ठेवायचं आहे असं. तर दहा पाच दहा मिनिटानंतर उकळी येईल तेव्हा. आता कालवणाला थोडी उकळी येते, तर आपण खेकडे टाकणार आहोत थोड्या वेळातच. ही आहे अवनी, जास्त बोलणारी अवनी. आता सध्या कॅमेरावर शांत बसलेली आहे. आता कालवणाला उकळी आली आहे चांगली, तर आपण त्यात टाकणार आहोत खेकडे, नांगे आणि त्याला काय बोलता तुम्ही,
चला इथं. वास येतो. पेंदा.
पेंदा. हे आहेत पेंदे. आता आपण पेंदे टाकून घेऊया पहिला. खेक नांगे पण टाकायचे आहेत. कालवणाचा कलर बघा आणि सांगा कसं वा दिसतंय कालवण कमेंटमध्ये. सुंदर असा वास येतोय, सुगंध येतोय, सुगंध. तर आपण हे खेकडे टाकलेले आहेत, तर त्याच्यावरून थोडं मिक्स करून घ्यायचं आहे कालवणामध्ये. वासावरूनच माहिती पडतं की किती कालवण चांगलं झालेलं आहे. कालवणाला उकळी आलेली आहे, आपण बघू शकता कालवणाला उकळी आलेली आहे. ती उकळी आल्यानंतर आपल्याला त्यात मांद टाकायचं. मांद म्हणजे खेकड्याची चरबी असते ती, ती आपण टाकणार आहोत. ती बघा टाकली.
अजून किती वेळ शिजवणार मम्मी?
दहा पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनटं शिजवायचं आपल्याला त्याला, मग ते चांगलं शिजेल.
मसाला शिजला पाहिजे.
मसाला शिजला पाहिजे मेन म्हणजे. चांगले प्रकारे उकळी आलेले आहे,
चल,
सुगंधही छान सुटलेला आहे.
येऊ दे उकळून.
उकळी आहे द्या, उकळी येण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर उकळी आलेली आहे पण शिजलं पाहिजे, त्यासाठी एक दहा मिनटं तरी ते आपण शिजून घेऊया. आहे आपलं कालवण खेकड्याचं. आता मी खाऊन सांगतो तुम्हाला कसं झालेलं आहे कालवण. बघायला तर छान वाटतंय पण हां, चला आपण आता टेस्ट करूया. आता मी टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं झालं कालवण. छान झालेलं. हॅलो एव्हरीबडी, कसं वाटलं हे खेकड्याचं कालवणची जी रेसिपी? आणि आता हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओसाठी आपण वाट पहा. तर आपण तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर पुढच्या एप एपिसोडमध्ये भेटूया आपण. Thank you, धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.